हे 300 घराची पूर्णपणे निर्मिती करण्यात आलेली आहे. उद्या माणूस राहायला जाऊ शकेल इतक्या पद्धतीने तयार करून घर या ठिकाणी करून देण्यात येत आहे. या हाऊसिंग स्कीम जेव्हा यांनी केली तेव्हा यांना तिन्ही बाजूनी रस्ते नव्हते, परंतु मी आमदार पुन्हा झाल्यानंतर जेव्हा मला याची माहिती मिळाली, मी यांना चांपापासून ते इथपर्यंत आणि बोर्डापासून ते इथपर्यंत रस्ता करून दिला आणि आता नॅशनल हायवेपासून हा रस्ता करून दिल्यामुळे या प्रकल्पाला तिन्ही बाजूनी रस्ते होतील आणि नागरिकांना नॅशनल हायवे किंवा कुठल्याही गावाला जाण्यासाठी एक सोय उपलब्ध होणार आहे. सोबतच हायवेच्या लोकांना इथून चांपा आणि बोर्डाला जाण्यासाठी देखील एक शॉर्टकट मार्ग या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि आता मी आपल्याला घर दाखवत आहे. घर छोटं जरी असलं परंतु आर्थिकदृष्ट्या लोकांना व्यवहारिक आणि परवडणार आहे, घरी परवडणारे आहे. जागा घ्यायची गरज नाही आणि पूर्ण तयार झालेल्या घरासाठी वाट पाहायची गरज नाही. लोन देखील आपल्याला उपलब्ध होईल आणि त्यामुळे या घराचा लाभ सर्व गरजू लाभार्थ्यांनी घ्यावा.